नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 या विषयामधील इयत्ता 10वीच्या वर्गातील पाठ क्रमांक 2 मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण घटक निष्क्रिय म्हणजेच राजवायू मूलद्रव्ये त्यांचे उपयोग याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. 1. निष्क्रिय वायू मूलद्रव्ये. निष्क्रिय वायू नोबेल गॅसेस हे मूलद्रव्ये आवर्त सारणीतील गट म्हणजेच गण 18मध्ये येतात. त्यांची बाह्यतम कक्षा पूर्ण असल्याने ती रासायनिकदृष्ट्या फारशी अभिक्रियाशील नसतात. यामधील प्रमुख निष्क्रिय वायू मूलद्रव्ये helium He, neon Ne, argon Ar, krypton Kr, xenon Xe आणि रेडॉन Rn अशी आहेत. ती आपण आकृतीमध्ये पहा. राजवायू नोबेल गॅसेस म्हणजेच helium, neon, argon, krypton, xenon आणि रेडॉन ही मूलद्रव्ये आहेत. हे आवर्त सारणीच्या 18व्या गटामध्ये म्हणजेच गणामध्ये आढळतात आणि रासायनिकदृष्ट्या निष्क्रिय असल्याने त्यांना निष्क्रिय वायू किंवा शून्य गणातील राजवायू असेही म्हणतात. आपणाला विज्ञान भाग 1मध्ये उपक्रम लिहावयाचा आहे. यासाठी उपक्रम क्लोरीन व सर्व निष्क्रिय वायू मूलद्रव्यांचे उपयोग. स्टेप 1. निष्क्रिय वायूंची ओळख. निष्क्रिय वायू नोबल गॅसेस हे नियतकालिक सारणीच्या गट म्हणजेच गण 18मध्ये आढळणारे मूलद्रव्ये आहेत. यामध्ये helium He, neon Ne, argon Ar, krypton Kr, xenon Xe, radon Rn आणि ओगेनेसन Og यांचा समावेश होतो. हे वायू रासायनिकदृष्ट्या निष्क्रिय असतात, म्हणजेच ते इतर पदार्थांसोबत सहजपणे रासायनिक अभिक्रिया करत नाहीत.
स्टेप 2. निष्क्रिय वायूंचे उपयोग. विविध निष्क्रिय वायूंचे उपयोग खालीलप्रमाणे आहेत. 1. हेलियम HE balloon आणि एअरशिपमध्ये भरण्यासाठी, कमी तापमानाचे संशोधन, क्रायोजेनिक्स आणि श्वासोच्छवासाच्या मिश्रणामध्ये उदाहरणार्थ खोल समुद्रातील डायव्हिंगमध्ये वापरला जातो. 2. निऑन NE जाहिरातीच्या साइनबोर्डिंगमध्ये, निऑन लाईट्स आणि लेझरमध्ये वापरला जातो. निऑनचा अणुअंक 10 आहे. त्याची संज्ञा Ne आहे आणि इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन म्हणजेच इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 8 असे आहे. हा एक निष्क्रिय वायू मूलद्रव्य आहे. आर्गॉन वायू Ar वेल्डिंगमध्ये निष्क्रिय वातावरण तयार करण्यासाठी तसेच प्रकाश बल्बमध्ये, इनकॅन्डेसेंट बल्ब आणि रासायनिक प्रक्रियांमध्ये आर्गॉन वायू वापरला जातो. त्याची संज्ञा Ar अशी आहे आणि त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 8 8 असे आहे. क्रिप्टॉन राजवायू, संज्ञा Kr, flash लाईट्समध्ये याचा उपयोग केला जातो. लेझरमध्ये आणि काही प्रकारच्या प्रकाश बल्बमध्ये ह्या क्रिप्टॉन राजवायूचा वापर केला जातो. क्रिप्टॉनची संज्ञा Kr अशी आहे. त्याचा अणुअंक, ॲटॉमिक नंबर 36 आहे आणि इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन म्हणजेच इलेक्ट्रॉन स्वरूपन हे 2 8 18 8 असे आहे. झेनॉन राजवायू, याची संज्ञा Xe अशी आहे आणि त्याचा अणुअंक Z54 असा आहे. या झेनॉन वायूचे उपयोग एक्सरे फोटोग्राफीमध्ये तसेच उच्च तीव्रतेच्या दिव्यामध्ये, उदाहरणार्थ ऑटोमोबाईल हेडलाईट्स आणि लेझरमध्ये वापरला जातो. झेनॉनची संज्ञा Xe अशी असून त्याचे अणुअंक ॲटॉमिक नंबर Z बरोबर 54 असा आहे आणि इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन 2 8 18 18 8 असे आहे. निष्क्रिय वायू रेडॉन, संज्ञा Rn, अणुअंक 86. रेडॉन या निष्क्रिय वायूचे उपयोग काही आरोग्यविषयक उपचारामध्ये, उदाहरणार्थ रेडॉन थेरपीमध्ये वापरला जातो. परंतु हा एक किरणोत्सारी वायू असल्याने याचा वापर मर्यादित असा आहे. रेडॉनची संज्ञा Rn अशी असून त्यांचा अणुअंक 86 तर अणुवस्तुमानांक 222 असा आहे. त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन पुढीलप्रमाणे 2 8 18 32 18 आणि 8 अशा पद्धतीने इलेक्ट्रॉन वितरण विविध कवचामध्ये आढळते. राजवायूंची काही प्रमुख वैशिष्ट्ये. रासायनिक निष्क्रियता. या वायूचे अणूचे बाह्य कवच पूर्ण भरलेले असते, त्यामुळे ते रासायनिक अभिक्रियामध्ये भाग घेत नाहीत. स्थान. हे आवर्त सारणीच्या उजव्या बाजूला 18व्या गणात म्हणजेच शून्य गणामध्ये आढळतात. यामधील मूलद्रव्यांची म्हणजेच राजवायूंची नावे helium, neon, argon, krypton, xenon आणि रेडॉन ही राजवायूंची उदाहरणे आहेत. उपयोग. आर्गॉन वायू निष्क्रिय असल्याने त्याचा उपयोग रासायनिकदृष्ट्या अस्थिर पदार्थांना आच्छादन देण्यासाठी केला जातो, ज्यामुळे ते हवेच्या संपर्कात येत नाहीत. निष्क्रिय वायुगणातील मूलद्रव्यांची नावे आणि त्यांची इलेक्ट्रॉन स्वरूपणे. हेलियम He, अणुक्रमांक 2, इलेक्ट्रॉन स्वरूपन हे 1s2 म्हणजेच K कंसामध्ये 2 आहेत. यांचे द्विग पूर्ण झाल्यामुळे हे निष्क्रिय वायुमूलद्रव्य आहे. 2. निऑन Ne, अणुक्रमांक 10, इलेक्ट्रॉन स्वरूपन 1s2 2s2 2p5 किंवा He 2s1 2p4, K कंसामध्ये 2 आणि L कंसामध्ये 8 अशा पद्धतीने 2 8 असे इलेक्ट्रॉन स्वरूपन आहे. या मूलद्रव्यामध्ये शेवटच्या कक्षेत 8 इलेक्ट्रॉन असल्यामुळे हे मूलद्रव्य निष्क्रिय वायुमूलद्रव्य आहे.
आर्गॉन Ar अणुक्रमांक 18, इलेक्ट्रॉन संरूपण K कंसामध्ये 2, L कंसामध्ये 8 आणि M कंसामध्ये 8 असे आहे. ते पुढीलप्रमाणे वाचा. आर्गॉनमध्ये इलेक्ट्रॉन संरूपण 2, 8, 8 असे असल्याने शेवटच्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन आहेत. त्यामुळे हे मूलद्रव्य निष्क्रिय वायू मूलद्रव्य म्हणून ओळखले जाते. क्रिप्टॉन Kr अणुक्रमांक 36, यामध्ये इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन K मध्ये 2, L मध्ये 8, M मध्ये 18 आणि N मध्ये 8. या मूलद्रव्यामधील शेवटचे 8 कक्षात 8 इलेक्ट्रॉन असल्याने हे मूलद्रव्य निष्क्रिय वायू मूलद्रव्य म्हणून ओळखले जाते. झेनॉन Xe अणुक्रमांक 54, इलेक्ट्रॉन संरूपण पुढीलप्रमाणे K मध्ये 2, L मध्ये 8, M मध्ये 18, N मध्ये 18 आणि शेवटच्या कक्षेमध्ये 8 असे इलेक्ट्रॉन आहेत. शेवटच्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन असल्यामुळे हे मूलद्रव्य निष्क्रिय वायू मूलद्रव्य म्हणून ओळखले जाते. शेवटचे मूलद्रव्य रेडॉन संज्ञा Rn अणुक्रमांक 86, इलेक्ट्रॉन संरूपण हे पुढीलप्रमाणे 2, 8, 18, 32, 18 आणि 8 असे आहे. रेडॉनच्या शेवटच्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन असल्यामुळे हे निष्क्रिय वायू मूलद्रव्य म्हणून ओळखले जाते. साधारणपणे 18व्या गणातील सर्वच मूलद्रव्ये निष्क्रिय वायू मूलद्रव्ये म्हणून किंवा राजवायू म्हणून ओळखले जाते, कारण ते रासायनिक अभिक्रियेमध्ये भाग घेत नाहीत. निष्क्रिय वायू संदर्भात थोडक्यात स्पष्टीकरण. निष्क्रिय वायुगट 18, याला शून्य गट देखील म्हणतात, यामध्ये ते आढळतात. त्यांच्या इलेक्ट्रॉन संरूपणामुळे त्यांची बाह्यतम कक्षा पूर्ण भरलेली असते. हे पूर्ण भरलेले कवच म्हणजेच स्थिर इलेक्ट्रॉन रचना असते. या स्थिर संरूपणामुळे ते इतर मूलद्रव्याशी सहजासहजी रासायनिक अभिक्रिया करत नाहीत, म्हणून त्यांना निष्क्रिय वायू मूलद्रव्ये म्हणतात. इतर मूलद्रव्याच्या इलेक्ट्रॉन संरूपणाचे वर्णन करण्यासाठी निष्क्रिय वायूच्या संरूपणाचा वापर केला जातो. यालाच उदात्त वायू संरूपण असेही म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ मनपूर्वक शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद.